बसल्या बसल्या निवांत घरात बसलाय, फक्त तीन स्टेप करायच्या, दाखवतो. निवांत झोपायचं, बघा झोपायचं, body पूर्ण वर उचलायची आणि पाच महिन्यापर्यंत एक दोन तीन चार पाच, परत रिलॅक्स या, परत वर या, एक दोन तीन चार पाच, असं प्रत्येकाच्या कॅपॅसिटीनुसार म्हणजे पाच सहा सात किंवा दहा लयत लय. ज्यांना जमत नाही त्यांनी गुडघे टेकून प्रयत्न करा. हे हा एक सेट झाला. नंतर पुढचा सेट बघा, यायचं पाठीमागं, परत रिलॅक्स व्हायचं, हा एक, पूर्ण मागं जायचं, दोन, ह्याचे पण सात ते दहा करा. ह्याचे दहा केले तर चालतील. ह्याचं पूर्ण कमरेचा, पायाचा, हॅमस्ट्रिंगचा म्हणजे मांडींचा मागचा भाग, ह्याचा पण ताण निघून जाईल. हे दोन स्टेप झाले, ठीक आहे. पहिला सांगितला, हा दुसरा सांगितला, आता तिसरा बघा, निवांत झोपायचं, ठीक आहे. हां, वर यायचं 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 यायचं, भुजंगासनात, परत पाठीमागे यायचं, परत रिलॅक्स व्हायचं, परत निवांत झोपायचं, परत वर भुजंगासनात, परत पाठीमागे गुडघे फोल्ड करून पाठीमागे यायचं. याचे पण सात ते दहा. जर रोज व्यायाम करत असाल तर हे सेट दोन दोन ते तीन तीन वेळा करायचे. आणि आज आत्ता video बघताय लगेच करा. जेवला असाल तर फक्त भुजंगासन नको, बाकीचं चालतंय. अशाच माहितीसाठी फॉलो करा.